श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, सूर्यदेवाला पाणी देताना या चार गोष्टी तुळशीखाली ठेवल्या पाहिजेत. ऐका मित्रांनो, सकाळची ती वेळ जेव्हा पूर्वेकडून थोडीशी लालसरपणा पसरते, एक गूढ शांतता हवेत उतरते आणि मन नकळतपणे एखाद्या अदृश्य शक्तीला बळी पडते. येथूनच आपल्या आयुष्यातील सर्वात शक्तिशाली क्षणाची सुरुवात होते. असे म्हटले जाते की जेव्हा आपण सूर्यदेवाला पाणी अर्पण करतो तेव्हा आपण केवळ पाणीच अर्पण करत नाही, तर आपले भाग्य, आपले दुःख, आपले त्रास आणि आपल्या आशा देखील त्याच्या चरणी समर्पित करतो. पण एक गोष्ट फार कमी लोकांना माहिती आहे आणि ज्यांना माहीत आहे ते ती इतकी गांभीर्याने घेत नाही. तुळशी मातेच्या अंतर्गत ठेवलेल्या चार गोष्टी आपल्या जीवनाचे संपूर्ण गणित बदलू शकतात. कारण तुळशी माता आणि सूर्यदेव हे दोघेही सत्य, शुद्धता आणि प्रगतीचे प्रतीक आहेत. जेव्हा या दोघांच्या ऊर्जा एकत्र येतात तेव्हा मनुष्याचे जीवन हळूहळू अंधारातून प्रकाशाकडे वळू लागते. उपासनेत काय ठेवायचे, काय सोडून द्यायचे याचा आपण अनेकदा विचार करतो. पण सत्य हे आहे की काही गोष्टी आहेत ज्या तुळशी मातेच्या अधीन ठेवणे हा केवळ एक विधी नाही, तर आपले जीवन सुधारण्याचा एक मार्ग आहे. हा केवळ एक नियम नाही, हे एक अघोषित तत्व आहे जे आपल्या पूर्वजांनी मागे सोडले आहे आणि जे आपण आज विसरत आहोत. म्हणूनच मित्रांनो, आपण आज आपण त्या चार गोष्टींचे रहस्य समजून घेऊ, ज्याशिवाय सूर्यदेवाला पाणी देण्याची प्रक्रिया अपूर्ण मानली जाते. जर आपण त्यांना योग्य भावनेने ठेवले तर ती केवळ एक उपासना नव्हे, तर आपल्या घरात, मनात आणि जीवनात सकारात्मक बदल घडवून आणणाऱ्या दैवी शक्तीचे जागरण होते. आता काळजीपूर्वक ऐका, कारण पुढे जे येईल ते तुमच्या सूर्यपूजेचे संपूर्ण स्वरूप बदलेल. परंतु पुढे जाण्यापूर्वी मी तुम्हाला एक अतिशय गंभीर गोष्ट सांगू इच्छिते, जी आपल्या प्राचीन धार्मिक ग्रंथ गरुड पुराणात स्पष्टपणे सांगितले गेले आहे की कोणतीही कथा किंवा कोणतेही शिक्षण जर मध्यभागी सोडले तर ते केवळ ज्ञानाचा अभाव नाही, तर ते पापाच्या श्रेणीत येते. कारण अपूर्ण कथा मनात शंका, भ्रम आणि अपूर्ण सत्य सोडते आणि हे अपूर्ण सत्य बऱ्याच वेळा व्यक्तीला चुकीच्या दिशेने घेऊन जाते. म्हणूनच माझी तुम्हाला नम्र विनंती आहे की तुम्ही आजची ही कथा शेवटपर्यंत ऐकावी, कारण ही केवळ एक कथा नाही, तर जीवनाचा आरसा आहे, ज्यामध्ये तुम्हाला तुमच्या कृतींचे प्रतिबिंब दिसेल. कदाचित या कथेतील एक शब्द तुमच्या जीवनाचा मार्ग बदलेल, तुम्हाला पापापासून मुक्त करा.
आणि तुम्हाला अंधारातून बाहेर काढा, ज्यामध्ये तुम्ही कदाचित नकळत पकडले जाल. आणि जर तुम्ही खऱ्या अर्थाने सनातनी असाल तर असे संदेश केवळ तुमच्यापुरते मर्यादित न ठेवणे, तर ते जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवणे हा देखील तुमचा धर्म आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पहा, तुमच्या मित्रांना आणि कुटुंबियांना शेअर करा आणि आमच्या Glow Marathi वाहिनीची सदस्यता घेण्यास विसरू नका, जेणेकरून धर्म, सत्य आणि जीवनाचा बालेकिल्ला यांची शिकवण तुम्हाला उपलब्ध राहील. तर चला या कथेची सुरुवात विश्वास आणि विश्वासाने करूया. पहिली गोष्ट म्हणजे कुशबंधूंचे तंतू म्हणजे फक्त एक सामान्य गवत नाही. हा दैवी धागा आहे जो मनुष्य आणि देव यांच्यातील ऊर्जेचा थेट पैलू तयार करतो. जेव्हा एखादी व्यक्ती सकाळी तुळशी मातेच्या खाली एक छोटी गादी ठेवते, तेव्हा असे वाटते की तो त्याच्या नशिबाचा धागा स्वतः सूर्यदेवाला सोपवत आहे. आपल्या अर्शा मुनींनी कुशाला शुद्धतेचा संरक्षक म्हटले आहे. हे आपल्या सभोवतालच्या अदृश्य नकारात्मक लहरींना तोडते, ज्या आपल्या घरात अशांतता, तणाव, रोग आणि अडथळे आणतात. एका क्षणासाठी विचार करा की रात्रभर आपल्या विचारातून, आपल्या मनातून, आपल्या घरातून किती प्रकारच्या अदृश्य ऊर्जा जातात. सकाळी जेव्हा सूर्याची पहिली किरणे पृथ्वीला स्पर्श करतात, त्याचवेळी जर कुशाला तुळशी मातेच्या मुळाशी ठेवले तर सूर्याचा प्रकाश शुद्ध होऊन थेट आपल्या जीवनात प्रवेश करतो. हा कुश अर्घ्याला केवळ पाण्याचा प्रवाह राहू देत नाही, हे त्याला देवाचा आशीर्वाद बनवते. कुश म्हटल्याबरोबर निसर्ग आपले दरवाजे उघडतो आणि अशांतता, भीती आणि मानवी जीवनातील अडथळे आपोआप नाहीसे होऊ लागतात. कुशचे तंतू हे आईच्या मांडीसारखे असतात, जे आपल्या मुलांचे प्रत्येक वाईट नजरेपासून रक्षण करतात. एखाद्या मंदिराच्या घंटाच्या आवाजासारखा, ज्यामुळे हवेतील सर्व अंधार दूर होतो. प्रकाशाच्या एका छोट्या धाग्याप्रमाणे जो संपूर्ण रात्रीचा अंधार संपवतो. जेव्हा तुम्ही सकाळी तुळशी मातेच्या खाली कुश ठेवता, तेव्हा विश्वाला संदेश जातो की आपण आपल्या जीवनात प्रकाशाचे स्वागत करण्यास तयार आहोत. यामुळे मन स्थिर होते, घर सुरक्षित करते आणि तुमची उपासना कोणत्याही अडथळ्याशिवाय देवांपर्यंत पोहोचवते. म्हणूनच संत, तपस्वी आणि धर्माभिमानी हिंदूंनी शतकानुशतके कुशाला सर्वात पवित्र मानले आहे. म्हणून बंधूंनो, जर तुम्हाला तुमच्या जीवनात कोणतीही नकारात्मक ऊर्जा येऊ नये असे वाटत असेल, कोणत्याही वाईट डोळ्यांचे तुम्हाला स्पर्श करू नये असे वाटत असेल, तुमचे नशीब नेहमी जागृत राहिले पाहिजे, तर तुम्ही दररोज सकाळी तुळशी मातेच्या मुळाशी एक छोटासा कुशतंतू ठेवला पाहिजे.
ही छोटी गोष्ट आहे, पण परिणाम इतका मोठा आहे की तो संपूर्ण नशीब बदलतो. दुसरे म्हणजे तीळ ही सामान्य बियाणे नसतात, ते जीवनाचे बीज आहे. ही शक्तीच मनुष्य आणि त्याच्या पूर्वजांमध्ये अदृश्य भावनिक पूल तयार करते. जेव्हा सकाळी सूर्याची पहिली किरणे पृथ्वीवर उतरतात आणि त्याच वेळी तुम्ही तुळशी मातेच्या खाली तिळांचे काही दाणे ठेवता, तेव्हा असे वाटते की तुम्ही तुमच्या पूर्वजांच्या आत्म्यांना दैवी आमंत्रण देत आहात. तुमच्या स्मरणार्थ तुमचे आशीर्वाद घेण्यासाठी आम्ही उभे आहोत. आपल्या शास्त्रीय परंपरांमध्ये तीळ हे वय, शुद्धता आणि वंशाचे प्रतीक असल्याचे म्हटले जाते. जिथे तीळ ठेवला जातो, घराची नकारात्मक ऊर्जा आपोआप शांत होण्यास सुरुवात होते आणि पूर्वजांची अनुकूलता उत्स्फूर्तपणे खाली उतरण्यास सुरुवात होते. विचार करा, हळदीची सोनेरी छटा दर्शवते की तो ज्या घरात ठेवला आहे त्या घरात हा रोग कमकुवत झाला आहे. डोळ्यांची दृष्टी तुटलेली असते, अशुभ ऊर्जा दारात परत येते आणि तुमच्याकडे प्रत्येक दिशेने शुभ ऊर्जा येऊ लागते. ज्याप्रमाणे सकाळची किरणे हळुवारपणे पृथ्वीला स्पर्श करतात, त्याचप्रमाणे हळदीची पिवळी चमक तुमच्या घराच्या कानाकोपऱ्यात सुरक्षा, शांतता आणि समृद्धीचे कवच पसरवते. तुळशीखाली हळद टाकणे म्हणजे स्वतः सूर्यदेवाची प्रार्थना करणे. परमेश्वरा, रोगाला आपल्या जीवनापासून दूर ठेवा, आपल्या घरात आनंद आणि सौभाग्य वाढू दे आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण होऊ दे. शास्त्रांमध्ये असे म्हटले आहे की हळद ही रोगनिवारक, जीवनदायी आणि लक्ष्मीला खूप प्रिय आहे. जेव्हा ही तुळशी आईच्या पवित्र मुळांना स्पर्श करते, तेव्हा देवीचे आशीर्वाद आरोग्य, संपत्ती, सौभाग्य आणि शांती या चार दिशांवर तरंगू लागतात. मधमाशी हा केवळ एक रंग नाही, हा तो प्रकाश आहे जो घराचे नशीब बदलतो. ही उष्णताच रोग दूर करते, प्रेम नातेसंबंधांमध्ये जागरूक होते आणि मनातील प्रत्येक भीती शांत करते. बंधू आणि भगिनींनो, जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या घरात कधीही कोणताही आजार नसावा, कोणताही मानसिक ताण नसावा, कर्जाचा बोजा नसावा आणि जर लक्ष्मी मातेचे कायमचे निवासस्थान असावे, तर दररोज सकाळी तुळशी मातेच्या मुळाशी चिमूटभर हळद ठेवा. ही छोटी गोष्ट आहे, पण त्याचा प्रभाव इतका आश्चर्यकारक आहे की तो तुमच्या घराच्या भाग्याचे रूपांतर सोन्याच्या प्रकाशात करतो.
चौथी गोष्ट म्हणजे अक्षत. बंधू, अक्षत म्हणजे पांढरा न कापलेला भात. हे काही सामान्य जेवण नाही. हे स्थैर्य, दृढ निश्चय आणि अतूट भाग्याचे सर्वात पवित्र प्रतीक आहे. अक्षत म्हणजे जे कधीही तुटत नाही, जे कधीही वि-, विखुरत नाही. आणि जेव्हा एखाद्या व्यक्तीला त्याच्या आयुष्यात अशा असा संकल्प हवा असतो जो तुटलेला नसतो, जेव्हा त्याला अशी कृपा हवी असते जी कधीही संपत नाही, जर एखाद्याला असे सौभाग्य हवे असेल जे पिढ्यानपिढ्या टिकेल, तर अक्षतला तुळशी मातेच्या मुळाशी ठेवणे अनिवार्य आहे. कल्पना करा की ती सकाळ आहे, हवेत थोडीशी थंडी आहे आणि सूर्याची पहिली किरणे तुमच्या दारापर्यंत खाली येत आहेत. तुम्ही तुळशी मातेच्या समोर उभे आहात आणि जेव्हा तुम्ही त्या पवित्र मुळाखाली एक मुठी ठे नाही तर काहीतरी अखंड ठेवता, तेव्हा असे वाटते की तुमच्या हातातून केवळ तांदळाचे दाणेच पडले नाही, तर प्रत्येक अडथळा, प्रत्येक अस्थिरता हळूहळू नाहीशी होत आहे. अक्षत ही तुमची प्रार्थना स्थिर करणारी शक्ती आहे. हे तुमच्या प्रयत्नांना दिशा देते आणि तुमच्या नशिबाला सातत्य देते. तुळशीला माता तुळशीच्या मुळाशी ठेवण्याचा अर्थ असा आहे, देवा, आपला संकल्प अतूट राहतो. आमच्या कुटुंबाची शांती कधीही भंग होणार नाही, आमचे आरोग्य कधीही बिघडणार नाही आणि नशीब कधीही आमच्या घरापासून दूर जाणार नाही. पांढरा रंग हा शुद्धतेचे प्रतीक आहे, ज्याची अतूट रचना मानवी जीवन कसे असावे हे स्पष्ट करते. लक्ष केंद्रित करा, लक्ष केंद्रित करा. बंधूंनो, आपल्या आयुष्यात अनेकदा प्रयत्न करावे लागतात, प्रार्थना, मेहनत, पण त्याचा परिणाम दिसून येत नाही. का? कारण आपला संकल्प मध्येच कुठेतरी तुटतो. अक्षत ही ती दैवी शक्ती आहे जी संकल्प खंडित होऊ देत नाही. ऊर्जा स्थिर करून ते तुमच्या जीवनात सतत आनंद आणि समृद्धी आणते. जेव्हा सूर्यदेवाच्या अर्घ्याचे तेज तुळशी मातेच्या पवित्र मुळांमधून जाते आणि या अक्षांवर आदळते, तेव्हा असे वाटते की संपूर्ण विश्व तुमची प्रार्थना ऐकत आहे. जर तुम्हाला तुमच्या जीवनात आर्थिक स्थैर्य हवे असेल तर कुटुंबात शांतता असावी. जर तुम्हाला तुमच्या जीवनात आर्थिक स्थैर्य हवे असेल तर कुटुंबात शांतता असावी, मनात दृढता असावी आणि तुमची प्रत्येक इच्छा हळूहळू पूर्ण व्हावी. म्हणून दररोज सकाळी तुळशी मातेच्या मुळाशी मुठभर नव्हे तर काही अक्ष निश्चितपणे ठेवा. ही छोटी गोष्ट आहे, पण त्याचा प्रभाव इतका खोल आणि दैवी आहे की तो मनुष्याच्या जीवनात अतूट भाग्याचा मार्ग उघडतो. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.